आपण पाहतात MASHAL news. आज शहापूरवरून जो आशा सेविकांचा मोर्चा निघाला, पायी मोर्चा, आज तो मोर्चा ठाण्यामधून येऊन ठेपलेला आहे आणि पोलीस डिपार्टमेंट असतील त्यांनी नाश्त्याची सोय वगैरे केलेला आहे. आपण अश्विनी ताई आपल्या सोबत आहेत, अश्विनी ताईंशीच बोलूया. ताई, आता तुमचा पुढचा मार्ग काय आणि आपला शिष्टमंडळ कुठे गेलेला आहे?
सर, आम्ही आता शहापूरवरून आज तीन दिवस पायी चालतोय. सकाळी साडेदहाचं टायमिंग दिलं होतं शिष्टमंडळासाठी. साडेदहा वाजता शिष्टमंडळ गेले तरी मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेब अजून आमच्या शिष्टमंडळाला भेट दिली नाही. त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं आम्ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज उन्हातानात पायी पदयात्रा काढून या ठिकाणी जमलेलो आहोत. तरी साहेब आम्हाला भेट का देत नाही? तुम्ही जो शब्द दिलाय त्या शब्दाचा शब्दाचा मान राखा आणि जो जो जी आर खोळंबला आहे आमचा, जो जी आर हरवला आहे तो जी आर ताबडतोब काढा, तेव्हाच तुमच्या आज हा वाढदिवस दणक्यात झाल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही भगिनी, आमची लहान लहान पोरं घरात आजारी सासू सासरे यांना टाकून आलो होतो आम्ही घरी. आज तीन दिवस झाले आम्ही संसाराची पर्वा केली नाही, आमच्या कुटुंबाची पर्वा नाही केली. सर साहेब, आम्ही तुम्हाला भेटण्यासाठी आलोय आणि तुम्ही आम्हाला भेट द्या. जो काही निर्णय असेल तो सांगा. जोपर्यंत तुम्ही येत नाही तोपर्यंत जर आज नाही आले, आताही लगेचच इथेच बसून राहण्याची ताकद आमच्या आशातायांमध्ये आणि गटप्रवर्तक तायांमध्ये आलेली आहे. अशा कितीतरी ताई आज ऍडमिट आणि आयसीयू मध्ये ऍडमिट आहेत. आत्ताच येता येता एक ताई पडली, तिला सिटी स्कॅन वगैरे करावं लागले. तरीही इथे माझ्या उपस्थित असणाऱ्या सर्व आशातायांचे आमचे पोलीस बंधू मोठ्या जोखमीने, मोठ्या जबाबदारीने काळजी घेत आहेत. त्यांच्या जेवणा खाण्याची जे चटणी भाकरी जे काय असेल ते काळजी घेत आहेत, पाण्याची व्यवस्था करत आहेत. तरी आम्ही ते पाणी आणि जेवणासाठी नाही आलोय, आमचा जी आर काढण्यासाठी तुम्हाला सांगण्यासाठी आलोय साहेब. आत्ताच्या आत्ता येऊन तुम्हाला जो काही आम्हाला हक्क द्यायचा आहे. आम्ही सगळ्या माझ्या आशा गटप्रवर्तक ताई ग्रॅज्युएशन पूर्ण कंप्लीट झालेले आहेत, त्यांना त्यांना सरकारी कर्मचाऱ्याचा मानधन दर्जा द्या, त्यांना हवं तसं मानधन नको, वेतन द्या. आज माझ्या ठाण्याचे माझ्या ठाण्याचे मुख्यमंत्री असून मला असं उन्हाताना तडफडावं लागतं, माझ्या आशांना लाखो भगिनींना असं उन्हाताना तडफडावं लागतं. ही गोष्ट फार खेदाची आहे साहेब. आज पायी चालत येणं हे सोपं गोष्ट नाहीये. या महिलांच्या जबाबदारी असतात. या जबाबदारीना दोन हजार महिला शहापूरवरून ठाण्यापर्यंत पायी येतात, तरी तुम्ही आम्हाला आज सकाळपासून ताटकळत ठेवले साहेब. तुम्ही आम्हाला जो काही निर्णय असेल तो आम्हाला समोर येऊन सांगा. आम्ही आत्ताच्या आत्ता संप मागे घ्यायला तयार आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोवर आम्ही इथून हलणार नाही.
ताई, शिष्टमंडळ आपला कुठे गेलेला आहे?
शिष्टमंडळ साहेबांच्या तिकडे बंगल्यावर.
हा, आपल्यासोबत दादा आहेत. दादा, तुमचं नाव काय?
मी डॉक्टर रासकर, महाराष्ट्र राज्य गटप्रवर्तक आशा स्वयंसेविका संघ याचा मी संघटन सचिव आहे महाराष्ट्र राज्याचा.
हा,
आज गेली तीन वर्षापासून आम्ही सॉरी तीन दिवसापासून शहापूरपासून तर कलेक्टर ऑफिसपर्यंत आम्ही पायी चालत आलोय. आमच्यासोबत दोन हजार चारशे आशा घेऊन आम्ही गेली तीन दिवस पायी चालतो आहे. त्याच्यामध्ये अनेक आशा इंजुर्ड झाल्या, चक्कर येऊन पडल्या. सत्तेचाळीस आशांना आम्ही भिवंडीच्या I G M हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं होतं. त्याच्यातल्या एकोणतीस आशा सिरियस आहेत, त्याच्यातल्या आणखी पाच सिरियस आहेत, त्या त्यांना कळवा हॉस्पिटल आता घेऊन येत आहेत. आणि मुख्यमंत्र्यांना आमची एकच मागणी होती तर साधं सिंपल, जसं जरांगे पाटला तुम्ही रात्रीच्या तीन पहाटे तीन वाजता जो जी आर काढून दिला, तसंच आमच्या आशाताईंना गेली तीन महिने तुम्ही खेळवत ठेवलंय. तर जे आश्वासन तुम्ही आम्हाला दिलं होतं का प्रत्येक आशाताईंना सात हजार रुपये मानधन वाढ, गटप्रवर्तकांना दहा हजार रुपयाची मानधन वाढ आणि दोन हजार रुपये दिवाळी बोनस म्हणून जाहीर केला होता. ऑफिशियल जाहीर करून सुद्धा त्यासाठी तीन महिन्याचा कालावधी गेला, पण त्याचा जी आर काढला नाही. त्याचमुळे माझ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या या ऐंशी हजार आशाताई आणि साडेचार हजार गटप्रवर्तक भगिनी आज रस्त्यावर उतरून तुमच्या इथे, तुमच्या दारात तुमच्या वाढदिवसाच्या निमित्त तुम्हाला खास शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या आहेत. आणि आम्हाला हीच खात्री होती की तुम्ही प्रत्यक्ष ह्या तीन दिवस आलेल्या आशांना तुम्ही प्रत्यक्ष येऊन भेटाल, त्यांचं कौतुक कराल, उन्हातान्हात चालल्याचं, आणि तुम्ही त्यांना तुमच्या वाढदिवसाची भेट म्हणून का तुमचा तो जी आर त्यांना आनंदाने द्याल, एवढीच माझी इच्छा होती. आणि मला खात्री आहे का शिंदे साहेब इथं तात्काळ निर्णय घेतील. धन्यवाद.
आपण बघितलं आशाताईंचं जे मोर्चा आहे आज ठाणा येथे थांबलेले आहेत आणि त्यांचा शिष्टमंडळ साहेबांकडे, मुख्यमंत्री साहेबांकडे गेलेले. त्यांना सर्वांना मुख्यमंत्री साहेबांकडून एकच इच्छा आहे का त्यांच्या जे अटी आहेत त्या मान्य करतील मुख्यमंत्री. आपण पाहत होतो MASHAL NEWS. धन्यवाद.